वंदोनिया तव पदांबुज देवराया, वैराग्य भक्ती मजद्या प्रभुदेवराया, ज्या साधना घडविले महदेवराया, ते प्रेम साधन घडो मज देवराया. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. उपस्थित सज्जनो, पूर्वार्धामध्ये आपण क्रमाने बघत आलेलो आहोत की नामस्मरणाचे फायदे काय आहेत, नामाने कुठले कुठले लाभ होतात, नामाने जीवाचा मलिन आत्मा कसा सोज्वळ होतो, कसा उज्ज्वल होतो आणि हा मळलेला आत्मा कशा पद्ध पद्धतीने स्वच्छ होऊन या अंतकरणाने मध्ये परमात्म्याची वाट मोकळी होते. बंधूंनो, प्रथमतः आपण नामाची महती ऐकली आहे, त्याही सोबत आता नामाच्या दहा ठायामधलं खालचं जे प्रकरण झालं नामे वेद, याला भौतिक अर्थाने, व्यवहारिक अर्थाने आणि थोडंसं साहित्यिक अंगाने बघितल्यानंतर आपल्या लक्षात आलं असेल की वेद असं कशाला म्हणावं. वेदानंतर दुसरी जी पायरी आहे बोधाची आहे. वेद या शब्दाचा अर्थ होतो आकर्षण. वेद म्हणजे वेधने, वेद म्हणजे आकर्षित होणे, वेद म्हणजे भाळणे, वेद म्हणजे ओढवल्या जाणे, ओढल्या जाणे. पण वेदाच्या पुढची जी पायरी आहे ती पायरी बोधाची आहे. नुसतं आकर्षण महत्वाचं नाहीये, नुसतं ओढणं महत्वाचं नाहीये, नुसतं खेचणं महत्वाचं नाहीये. त्याच्या पुढं जाणून त्या वस्तूची, त्या गोष्टीची, त्या व्यक्तीची, त्या अवताराची मार्मिकता लक्षात येणं गरजेचं आहे. शास्त्राची मार्मिकता ज्याला कळली, शास्त्राचा बोध ज्याला कळला, शास्त्र काय म्हणतं हे ज्याला कळलं तो बोधवंत. बोध आणि बोधवंत या शब्दावरती आज तुम्ही ऐकणार आहात. बोध कशाला म्हणायचं आणि बोधवंत कशाला म्हणायचं? ज्याला जाणीव झाली, ज्याला कुठल्याही वस्तूची जाणीव झाली तो बोधी आहे. बुद्धांना बोधी वृक्षाच्या खाली, वटवृक्षाच्या खाली बुद्धसत्व प्राप्त झालं, म्हणून त्यांना बुद्धत्व प्राप्त झालं आणि म्हणून त्यांना बुद्धही असं म्हणतात. हे बुद्धत्व बोधाने प्राप्त होत असतं. बोध म्हणजे कळणे. ज्या गोष्टीकडे तुम्हाला जायचंय ती गोष्ट तुम्हाला कळली पाहिजे, ती गोष्ट आकळली पाहिजे, ती गोष्ट समजली पाहिजे. शिक्षक शाळेमध्ये <clears throat> लेकरांना शिकवत असतात आणि शिकवता शिकवता भ भटजीचा, अ अननसाचा, द ज्ञानाचा, क कपाचा, शिकवता शिकवता हे हे शब्दज्ञान झालं. पण त्याही सोबत एखाद्या दिवशी सरांनी कप आणून दाखवला, एका दिवशी फ म्हणजे फळा फळा दाखवला, छडी छ म्हणजे छडी दाखवली आणि मग त्या मुलाला पूर्णपणे त्या वस्तूचा, त्या गोष्टीचा बोध झाला. हे बोध होणं खूप महत्वाचं आहे. तुम्ही परमेश्वरीय ज्ञानामध्ये जात असताना त्या बोधाची जाणीव तुमच्या अंतरंगामध्ये झाली पाहिजे. बोध म्हणजे जाणीव आहे, शहाणीव आहे. बोध म्हणजे तुम्हाला आता ते जाणून घ्यायचंय. आणि मग शास्त्राने चार प्रकारच्या गोष्टीचा बोध सांगितला: जीव, देवता, प्रपंच, परमेश्वर. हा बोध माईम भट्टांना सर्वप्रथम सर्वज्ञांनी डोमेग्राम या ठिकाणी सांगितलेला आहे, दिलेला आहे. सर्वप्रथम त्यांनी या बोधाच्या पायरीचीच वाटचाल केलेली आहे, या बोधाच्या पायरीवरती पाय ठेवलेला आहे. आकर्षण ह्या जगामध्ये सगळ्याच गोष्टीचं आहे, माणसाला प्रत्येक गोष्टीचं आकर्षण आहे. पण आध्यात्मिकदृष्ट्या जर बघितलं तर हे आकर्षण फोल आहे. हे आकर्षण काहीही कामाचं नाही आहे. परमात्म्याचं भक्तीचं आकर्षण हे नित्य आहे. ते आकर्षण ज्या जीवाला असेल तो जीव नक्कीच मोक्षद्वारापर्यंत पोहोचू शकतो. आणि बोध, वेद, बोध, अनुसरण ह्या मोक्षाच्या द्वाराच्या पायऱ्या आहेत. सुरुवातीला वेधला तो गेलेला आहे जीव, पण त्याला माहिती नाही आहे हा परमात्मा आहे की ईश्वर आहे की देवता आहे की जीव आहे, मनुष्य आहे, काहीच माहिती नाही. <clears throat> लीळा चरित्रामध्ये आपल्याला असे भरपूर दाखले मिळतील की ज्या जीवांना स्वामी काय आहे ते माहिती नाहीये. कोणी त्यांना शंकर समोर पुजतोय, कोणी मल्लीनाथ पुजतोय, कोणी चांगदेव, कोणी कोणी मौनदेव म्हणून पुजतोय. दादोसासारखे देवता भक्तीवाले माणसं स्वामींना काहीतरी सिद्ध साधक सिद्धी देणारे म्हणून समजतायत. असे भरपूर लोक आहेत, भरपूर लोक आहेत ज्यांना ज्यांना स्वामींपासून आनंद झाला, ज्यांना ज्यांना ईश्वरापासून काही ना काहीतरी अनुभूती झाली, तर ती माणसं त्यांना काहीतरी समजतायत. पण ईश्वराची मनीषा अशी होती, परमात्म्याची इच्छा जर त्या जीवावरती असेल, कृपादृष्टी जर त्या जीवावरती असेल, तर परमेश्वर स्वयंभू सांगतात, ईश्वर स्वतःहून सांगतात की आम्ही परमेश्वर आहोत. भगवद्गीतेमध्ये आणि सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी लीळा चरित्रामध्ये या दोन ठिकाणी जीवांना बोध करण्याची अशी उदाहरणं आलेली आहे. भगवद्गीतेमध्ये भगवान गोपाल कृष्ण अर्जुनाला वारंवार सांगतात, अहम अहम ही सर्व यज्ञानाम भर्ता भोक्ता महेश्वर ईश्वर सर्वभूतानाम हृद्देशे अर्जुन तिष्ठती. मी ईश्वर आहे आणि सगळ्या प्राणीमात्रांमध्ये मी तिष्ठती राहतोय, हे बोधाचं सांगणं आहे. जीवाला जीवाला कसं असतं, मुळामध्ये अज्ञानी जीव असल्या कारणानं, अधमती अध गती त्याची मतित्रय असल्या कारणानं तो सहजासहजी एवढा उंच विचार करू शकत नाही. अर्जुनाने ज्यावेळेस विश्वरूप बघितलं तेव्हा अर्जुनाला बोध प्रतीती झालेली आहे. त्याही अगोदर भगवान कृष्ण सांगतात, दहाव्या अध्यायामध्ये सगळ्या विभूती कृष्णांनी सांगत असताना अर्जुनाला सांगितलं की अरे बाबा, ह्या सगळ्या माझ्या फांद्या आहेत, मी सगळ्यांचं जड आहे, मूळ आहे.
अर्जुनाला एवढ्या सहजासहजी ते उमगलं नाही. मग देवाने विश्वरूप प्रगटून अर्जुन देवा बोधिले, अर्जुनाला बोध केला. खऱ्या अर्थानं तिथं बोध झालेला आहे अर्जुनाला. मग अर्जुन भगवंताला शरण जातो, तमेव शरणम गच्छ. आणि अर्जुन भीत भीत प्रणम्य करत प्रणाम करत देवाला म्हणतो की हे कृष्ण, हे यादव सखे, मी तर तुला माझा मित्र समजत होतो, मी तुला माझा नातेवाईक समजत होतो, मी तुला माझा सारथी समजत होतो. भरपूर भरपूर अर्जुनाने मग तिथं क्षमा याचना मागितलेली आणि देवाला प्रार्थना केली की देवा, या सगळ्या जगाचा मालक, चालक, माता, धाता, पिता सगळं तू आहेस, सगळं तू आहेस. हा अर्जुनाला झालेला बोध. ही बोध बोध म्हणजे काय की जाणीव होणे, त्या गोष्टीची जाणीव होणे. गुरूंनी आपल्याला धर्म दिल्यानंतर आपल्या धर्माची जाणीव झाली पाहिजे. युट्यूबच्या द्वारे तुम्ही ऐकत असताना जीव तोडून एखादा सांगत असतो, हे हे मनोरंजन नाहीये, हे शास्त्र आहे. आणि हे शास्त्र विधिवत जर तुम्ही ऐकलं तर तुम्हीही जर देवता भक्तीकडे वळालेले असाल किंवा तुमच्या जीवनामध्ये अज्ञान अधर्म वाढलेला असेल तर नक्कीच तुम्ही ज्ञानाकडे जाल, नक्कीच तुम्ही ज्ञानाकडे जाल. पण त्याच्यासाठी प्रयत्नही करणं गरजेचं आहे. हा बोध प्रत्येकाने आपल्या जीवनामध्ये करून घेतला पाहिजे. काही माणसं नुसती धर्माकडे वेधीच झालेली आहे, आकर्षित आहेत, फक्त एक करायचं म्हणून करायचं, हे फक्त वेध आहे, आकर्षण आहे. आणि मग त्याच्यामध्येच ते सर्व काही समजतात की आम्ही वेधी आहोत, बोधी आहोत, अनुसरले आहोत, नामधारकही आहोत. नाही ना, या पायऱ्या आहेत. कुठल्याही गोष्टीला जाणून घेण्याआधीच्या पायऱ्या आहेत, त्या पायऱ्यांनी प्रत्येकाला जावं लागेल. ज्या व्यक्तीला खऱ्या अर्थानं बोध झाला तो जीवाला जीव मानतो, प्रपंचाला प्रपंच मानतो, देवतांना देवता मानतो, परमेश्वराला परमेश्वर मानतो. पण ज्या जीवाला बोध नाहीये, ज्या जीवाला खऱ्या अर्थानं जाणीव नाहीये, तो या सगळ्यांना मिक्स मानत असतो, एकत्र मानत असतो. काय जीव, काय परमेश्वर, काय मनुष्य, काय परमेश्वर, काय देवता, काय परमेश्वर. देवता भक्ती करता करताच त्याला कुठं शंकराकडे जाईल, विष्णूकडे जाईल, महादेवाकडे जाईल, कुठं छोट्या मोठ्या देवी देवतांकडे जाईल, मठ मंदिरांमध्ये जाईल आणि तिथंच पाया पडून मग सगळं काही एकच आहे. बरीचशी माणसं तोंडाने म्हणत असतात की सगळं एकच आहे, सगळं एकच आहे. सगळं एक असतं तर बाबांना इतका वेगळीकता, इतका वेगळेपणा कशाला केला असता? देवाने हे प्रपंच करायची गरजच नव्हती. सगळे वेगवेगळेच झाले असते, सगळे वेगवेगळेच राहिले असते. हा बोध खऱ्या अर्थानं जाणणं गरजेचं आहे. बोध तुम्हाला ज्या दिवशी झाला त्या दिवशी त्या बोधाच्या अमृताने तुमचं अज्ञान निवळून जात असतं. समजून घ्या, ज्या अर्थी तुमच्या मनामध्ये कुठेतरी शंका येत आहेत, हेही सारखं तेही सारखं, एकाची किंमत तेच आणि दहाची किंमत तेच आणि शंभरची किंमत तेच. वेगळ्या सरकारने नोटा तरी कशाला काढल्या असतात? आणि मग बघा, नोटा जर एकसारख्या नाही आहेत, पण जर पाचशे रुपयाची नोट हरवली तर मनाला हळहळ होते, पण तोच एक रुपया कुठेही सांधी सवळ कोपऱ्यामध्ये पडेल असेल, पडलेला असेल तर आपल्याला काही त्याचं विशेष वाटत नाही. जड वस्तू जर एक नाही आहेत तर हे चेतन आहे, सगळं चेतन आहे, आणि चेतनामध्ये एकसारखी एकसारखेपणा कसा असू शकेल? म्हणून याला बोध होणं गरजेचं आहे. बोधाचं ज्ञान जर तुमच्या बोधाची जाणीव जर तुमच्या हृदयामध्ये झाली, त्या बोधाने तुमचं अज्ञान फिटून जाईल, अज्ञानाचं जाळं फिटून जाईल आणि तुम्ही त्या मोहाच्या दरीतून, अज्ञानाच्या दरीतून निघून प्रकाशामध्ये याल. या ज्ञानांजनाने खऱ्या अर्थानं तुमचे डोळे फाकले जातील. दृष्टी आहे आपल्याला सगळ्यांना दृष्टी आहे, पण अंजन घातलेलं नाही आहे. ते चांगलं काही दिसण्यासाठी, गर्भित दिसण्यासाठी, गाभा दिसण्यासाठी आपल्याला ज्ञानांजन घालावं लागेल. आणि मग हा बोध खऱ्या अर्थानं ज्यावेळेस आपल्याला गुरु उपदेश देतात, त्या गुरूंनी जेव्हा ज्ञान सांगितलं तेव्हा परमेश्वरांनी बोधाने आणि बोधाची शक्ती दिलेली असते. हे परमेश्वराच्या हातामध्ये खूप मोठं कार्य पडलेलं आहे. ईश्वराने बघा ही महत्वाची गोष्ट, महत्वाची चावी आपल्या हातामध्ये ठेवलेली आहे. तुम्ही पुस्तकं वाचाल हो, पुस्तकं वाचाल, ग्रंथ पाठ कराल, वेगवेगळे सूत्र तुमच्या पाठ होतील, टीका तुमच्या पाठ होतील, वेगवेगळे अर्थ तुमच्या पाठ होतील, लीळाई तुमच्या पाठ होतील. बोधाशिवाय ते सगळं व्यर्थ आहे. बोध जर नसेल, जाणीव जर नसेल तर तुमच्याकडे फक्त शब्द आहे. परमेश्वराने ही महत्वाची किल्ली आपल्याकडे ठेवण्याचं कारणच असं आहे की प्रत्येक जण वाचून मग शहाणा झाला असता आणि प्रत्येक जण म्हटलं असतं की मला कळलं, मला कळलं, मला कळलं. नाही कळू शकत. स्वामींनी हत्तीचा दृष्टांत दिला. हत्तीला बघणारे चार पाच आंधळे गेले, एकाने पायाला हात लावला, हत्ती खांबासारखा म्हणतो, पोटाला हात लावला तो म्हणतो हत्ती कोथळ्यासारखा, शेपटीला हात लावला तो म्हणतो हत्ती झाडूसारखा, एखाद्या कानाला हात लावला तो म्हणतो सोपासारखा, सोंडेला लावला तो म्हणतो आणखी कशासारखा. पण एक जाणीवेचा, एक ज्ञानांजन घातलेला, एक खऱ्या अर्थानं डोळस माणूस तिथं आला आणि त्या डोळस माणसांनी, डोळ्यावाल्या माणसांनी, डोळे असलेल्या माणसांनी बघितलं आणि मग त्यांची चर्चा ऐकल्यानंतर त्यांना सांगतात, त्यांना तो सांगतो की बाबांनो, अरे हे हत्तीचे अवयव आहेत, वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्ही हत्ती बघितला आणि ते हत्तीचे अवयव आहेत, पण ह्या सगळ्या अवयवांचा मिळून समग्र हत्ती होत असतो. हत्तीच्या अवयवांना तुम्ही हत्ती समजू नका. माणसाला फक्त ज्ञानच झालं असतं तर माणसाने कदाचित ह्या गोष्टी केल्या असत्या. म्हणून परमेश्वराने बोध आणि बोधाची शक्ती आपल्याकडे ठेवलेली आहे. बोधवांचं बोधवंताचं लक्षण तुमच्या लक्षात घेणं गरजेचं आहे. एखादा माणूस धार्मिक दिसेल तुम्हाला, पण तो बोधी आहे की नाही, बोधवंत आहे की नाही, हे कसं ओळखायचं? म्हणून तुम्हाला सुद्धा महत्वाचं ज्ञान माहिती पाहिजे. ही जर गोष्ट तुम्हाला माहिती असेल तर तुमच्या लक्षात येईल बोधवंत माणूस कसा असतो.
वेदवंत म्हणजे फक्त आकर्षित झालेले आहे. बोधवंत म्हणजे आता त्या गोष्टीचा विचार करतोय, पूर्णपणे त्या गोष्टीला त्यांनी जाणून घेतलेलं आहे. दहावीमध्ये पोरगा ज्यावेळेस म्हणतो की मला इंजिनियर व्हायचं, मला डॉक्टर व्हायचं, मला एखादा कलेक्टर व्हायचं, हे फक्त वेदना आहे. पण जेव्हा तो त्याच्या गोष्टीचा अभ्यास करायला लागतो ते बोधन आहे. जेव्हा तो पुढं जाईल ते अनुसरण आहे. जेव्हा त्याच्याही पुढच्या पायरीला जाईल, हे ह्या पायऱ्या प्रत्येक प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक व्यक्तीला आहेत, प्रत्येक गोष्टीला आहेत. एखादं यंत्र घ्या, त्याच्यामध्ये मोटर असते. नुसत्या मोटरीना मिक्सरमधली जर मोटर घेतली तर मोटरीना काम चालणार नाही. त्या मोटरीला पुर्जे लावावे लागते, त्याला वरचा दाते लावावे लागते, त्याच्यावरती भांडं तयार करावं लागेल आणि मग त्याच्यामध्ये वस्तू दळल्या जाऊ शकते. पूर्णपणे समग्र वस्तूंची जोड झाली तेव्हा ती वस्तू नावारूपाला आली, तयारीला आली. माणसाचंही तसंच आहे, बोधाचंही तसंच आहे. की बोध म्हणजे काय, की आता फक्त त्या रस्त्याने जाण्याचं ज्ञान, त्या रस्त्याने जाण्याची जाणीव, याला बोध असं म्हणतात. बोधवंताचं लक्षण असं आहे की तो कर्मामध्ये अकर्म पाहत असतो. कर्मामध्ये अकर्म पाहत असतो की हे करून सुद्धा मी न केल्यासारखं. कर्मामध्ये अकर्म पाहणं म्हणजे काय, असून नसल्यासारखं. लोण्यामध्ये केस पडलेला असेल पण तो लोण्यातून केस जर बाहेर काढला तर त्याला एक थेंबरही लोणी लागत नाही किंवा त्याला दिसत नाही. माणूस प्रपंचामध्ये राहत असतानाही तो प्रपंचिक न दिसणं हे बोधवंताचं लक्षण आहे. प्रपंचामध्ये रमलेला आहे, दिसतोय, सगळ्यांना दिसतोय की हा माणूस प्रपंचामध्ये आहे, तरीही त्याचं अंतकरण परमार्थाकडे असणं, धर्माकडे असणं, देवाकडे असणं हे बोधवंताचं लक्षण आहे. कर्म तर करतोच आहे, मुलांना शिकवतोय, बायकोला सगळ्या वस्तू पुरवतोय, आईवडिलांची सेवा करतोय, शेजाऱ्या पाजाऱ्यांची सेवा करतोय, पण कुठेही नाव नाही, गाव नाही, कुठलाही सत्कार नाही, मान नाही, पूजन नाही. हे अकर्म असल्याचं लक्षण, अकर्मीपणा असल्याचं लक्षण आहे की तुम्ही करता हा अहंकार कुठंतरी गळून गेला. माझ्याच्याने होतंय, मीच करतोय, माझ्याशिवाय कोण करेल, आणि मी जर नाही केलं तर तुमचं कसं होईल, मी जर नाही दिलं तर तुम्हाला कोण देणार आहे, वगैरे वगैरे. हे दंभित्वाचे जे भावना आहेत, दानाचे जे लक्षण भगवद्गीतेमध्ये आलेले त्याच्यामध्ये आलेले. उपकाराच्या भावनेतून, केल्याच्या भावनेतून, स्नेहाच्या भावनेतून, काही ना काहीतरी गरीब दिसतोय ह्या भावनेतून केलेलं दान हे राजसतामस दान असतं. इथं कर, कर्माची भावना आहे की कर्म करत असताना तो त्या कर्माला आपलं म्हणत नाही, त्या कर्मामध्ये लिंपायमान होत नाही, ते कर्म मी करतो म्हणून सांगत नाही. अर्जुनाने हीच बुद्धी ठेवली होती म्हणून भगवंतानी त्याला कर्मसन्यास सांगितलं की बाबा तू कर्मातून संन्यास घे. कर्मातून संन्यास म्हणजे काय? आंघोळ केली, आंघोळ केल्यानंतर थोड्या वेळ आपण जर अंग पुसलं अंग पुसलं नाही तर अंग पुस न पुसल्यामुळं आपलं शरीर थोड्या वेळ ओलं दिसेल, पण दहा वीस मिनिटांनी आपल्या आपण ते शरीर सुकून जाईल आणि शरीर सुकून गेल्यानंतर एखाद्याने बघितलं तर त्याच्या लक्षातही येणार नाही की हा माणूस पाण्यामध्ये होता. ते कर्म करत असताना तुमची लिंपायमानता जरूर दिसत असेल, पण कर्मातून बाहेर आल्यानंतर, ती गोष्ट केल्यानंतर तुम्ही मोकळे असले पाहिजे, मोकळे असले पाहिजे. मी केलं, मी करतोय, माझ्यामुळं होतोय, हा भाव हळूहळू बोधवंताचा निघून जात असतो. म्हणून बोधी माणूस तोच आहे की ज्याचा हा भाव निघून गेला. कारण बोध ही देवाने दिलेली संपत्ती आहे, ईश्वराने दिलेली ती देणगी आहे आणि त्याच देणगीनं खऱ्या अर्थानं निश्चयाची श्रीमंती प्राप्त होत असते. आपल्या अंतःकरणामध्ये निश्चय येतो आणि निश्चयाने आपण त्या गोष्टीवरती ठसा उमटत असतो, थप्पा मारत असतो. पण हा बोधवंत जर झाला माणूस, जाण ज्याला जाण झाली, ज्ञानाची जाण झाली, प्रेमाची जाणीव झाली, तर आता पुढं विघ्न येणार आहे, पुढं काही ना काहीतरी विपदा येणार आहे, आपत्ती येणार आहे. आणि मग ती आपत्ती येत असते विकाराची, विकल्पाची. बोधवंत माणसाला <clears throat> माणसाला हे आजूबाजूना रस्त्याने चालत असताना दोन गटारी असतात आणि रात्रीच्या वेळेस जर आपण रस्त्यावरून जर चालत असेल तर रस्त्यावरून चालताना आपल्या रस्त्याकडे लक्ष तर असतंच, परंतु शेजारून काही निघतंय का, गटारीमधून काही येतंय का, कोणी लपलेलं आहे का, याच्याकडे पण आपलं लक्ष असतं. आणि कदाचित त्या गटारीमध्येच कोणी ना कोणीतरी लपलेलं असतं. नवे श्वापदं असतात, साप असतात, विंचू असतात आणि ती चाहूल लागल्यानंतर बाहेर येतात. बोधाचंही तसंच आहे की बोधवंत रस्त्याने चालत असताना या विकाराच्या गटारीमधून, विकल्पाच्या गटारीमधून काही ना काहीतरी आडवं येतं आणि मग या माणसाला ते विचलित करून टाकत असतं, भयभीत करतं, घाबरून टाकत असतं. बऱ्याच वेळा विकल्पाला माणसं शरण जातात. बोधवंत आहे, नाम घेतलेलं आहे, ईश्वराचं नाम मुखामध्ये, परमात्म्याची भक्ती लाभलेली, एवढा मोठा श्रीकृष्ण परमात्मा श्री चक्रधर स्वामी दत्तात्रय प्रभू महाराजांची पंचावताराची भक्ती लाभलेली, तरीही देवता भक्ती करावीशी वाटणे, तीही टाकून न देणं हे बोधवंताचं लक्षण नाही म्हटले जाणार. बोध केला होता परमेश्वराने, दिला होता, पण तुमच्या चुकीस्तव तो निघून गेला, तुमच्या चुकीस्तव निघून जाणार आहे. मग असे अनंत जन्म फिरत राहतोच ना आपण. तो बोध गेल्याच कारणानं चरदोबा नावाचे भक्त होते स्वामींच्या सन्निधानी. या चरदोबाने थोडासा अतिरिक्त आचार करण्याची मनसुबा बांधला आणि मनामध्ये विचार केला की लवकरात लवकर आपण ईश्वराला शरण जाऊ, लवकरात लवकर ईश्वराच्या नजरेमध्ये योग्य हो. पण परमात्म्याला जेव्हा तुम्हाला घ्यायचंय, देव म्हणतात की जर डोकं आपटून दगडावरती डोकं फोडून जर देव मिळत असता तर तो कुणालाही मिळाला असता. प्रत्येकाने डोकं फोडलं असतं आणि देव भेटला असता. रडून पडून देव भेटत नसतं. रडून पडून मागायचा जरूर असतं की देवा मला तो भेटला पाहिजे, भेटला पाहिजे, भेटला पाहिजे, त्याची त्याला कधीतरी दया येईल. मागणं ठीक आहे, पण तो तसा सहजासहजी भेटणार नाही. तो एक तर ज्ञानाने भेटतो किंवा प्रेमाने भेटतो. एक तर जीवाची खूप प्रचंड आवडी पाहिजे परमेश्वराशी, किंवा ह्या जीवाला सगळ्याच गोष्टीचं ज्ञान पाहिजे आणि तो ज्ञानाने भक्ती करणारा असला पाहिजे. या चरदोबाना थोडासा अति आहार, अति आचरण करण्याचा विचार केला, अति आचार केला आणि अति आचार असतो हा चरदोबा पतित झाला. पतित इथपर्यंत झाला की हाती शिळी डोईये पाळणा, हातामध्ये शिळी घेतली, डोक्यावरती लेकराचा पाळणा घेतला, पाठीमाग पत्नी आहे, एक दोन लेकरांकी सोबत आहे, दोन चार शेळ्या सोबत आहे. आणि बैसा विचारतात की अरे आम्ही कुणाचे तुला माहिती आहे, आम्ही कुठल्या देवाचे माहिती तरी आहोत का तुला? तो म्हणतो माहिती नाहीये कुणाचे आहात तुम्ही. आणि मग देवाच्या नावाऐवजी तिथं नागदेव रवळ असं तो म्हणतो. म्हणजे माणसाची इथपर्यंत खाली अवस्था होत असते, इथपर्यंत खालची अवस्था होत असते. म्हणून बोध जिवंत ठेवा. बोध जाण्याची शास्त्रामध्ये भरपूर अशी कारणं सांगितलेली, ते कारणं आपण लक्षात घेतली पाहिजे, वाचली पाहिजे. ज्या पद्धतीनं आभाळामध्ये ढग आल्यानंतर सूर्य झाकळत असतो, तसाच मोहग्रस्त झालेला माणूस बोधाला झाकून टाकत असतो. मोहित झालेला माणूस मग तो विकाराला मोहित होईल, विकल्पाला मोहित होईल, आपल्या अज्ञानाला मोहित होईल, किंवा मनाचं ऐकेल. काही गोष्टी स्वामींनी मना केलेल्या, देवांनी मना केलेल्या, तरी त्या गोष्टी करण्याची इच्छा होईल, त्या गोष्टी कराव्याशा वाटणं, यांनी बोध जात असतो. देवताजनित विकल्पजनित स्थानाला गेल्यानंतर बोध जात असतो. हे शास्त्रामधले गुह्य निर्णय आहे. परंतु आपल्याला एवढं लक्षात घेणं गरजेचं आहे की नुसतं वेदवंत होऊन राहू नका, नुसतं वेदित होऊन राहू नका, पुढं जाणून घ्या, त्या परमात्म्याला जाणून घ्या. बरीचशी माणसं श्रीमद भागवत वाचतात, महाभारत वाचतात, देवाचे ग्रंथ वाचतात, त्याच्यामध्ये त्यांना वेद निर्माण झालेला आहे. कृष्ण चरित्र ऐकत असताना वेदित झालेले आहे, पण कृष्णाला समजून घेण्यासाठी कोणीही गीता वाचत नाही. गीता वाचल्यानंतरच कृष्ण कळल. महाभारत आणि श्रीमद भागवत वाचल्याने कृष्ण कळणार नाही. कृष्णाच्या लीळा तिथं सुंदर तुम्हाला वाटतील, आनंददायी वाटतील, आल्हाददायी वाटतील, आनंद निर्माण होईल. ते वेदाचं कार्य आहे. तुम्ही वेधून जाल, तुमचं अंतःकरण वेधून जाईल. पण तो कृष्ण खऱ्या अर्थाने काय आहे हे जाणून घेण्यासाठी, बोधवंत होण्यासाठी, बोधित होण्यासाठी तुम्हाला श्रीमद भगवद्गीता वाचावी लागेल.
स्वामींनी डोमेग्रामला माईम भट्टाला खऱ्या अर्थानं बोध दिलेला आहे. माईम भट्ट जेव्हा आले, अरे आभाळाला भेटलेला हा माणूस, माणसाचा <clears throat> गर्व माणसाला खाली बघून देत. आभाळाला भेटलेला, ज्ञानाने म्हणा अहंकाराने म्हणा कशाने तरी आभाळाला टेकलेला हा माणूस खाली बघण्याची बिलकुलही वृत्ती नाही. माझ्यासारखा कोणीच नाही. हातामध्ये दिवसा मशाल आहे आणि पायामध्ये वाकी आहे. अशा पद्धतीचा हा गर्वान्वित, गर्वाच्छादित झालेला, गर्वाने ज्ञानाने उन्मत्त झालेला पंडित, स्वतःला पंडित म्हणून घेणारा आणि होते पण. माईम भट्टांना एका बाजूने आपण जर बघितलं तर माईम भट्ट षडशास्त्र संपन्न आहे. त्या काळामध्ये कोणीही चॅलेंज नाही ना. असंख्य असे त्यांनी विद्वान, वक्ते, पंडित, न्यायशास्त्री हरवले होते. म्हणून कदाचित गर्व असेल तर काही हरकतही नाही आहे, पण ईश्वरासमोर हे सर्व गर्व गर्व गळून पडतात. हे चिलखत, हे कुंडल सगळे ईश्वरासमोर आपल्याला टाकून द्यावे लागतात, कारण तोच सगळ्यांचा देता आहे, देणार आहे. म्हणून त्याच्यासमोर ह्या गोष्टी चालत नाही. माईमभट्ट आले, शरण आले, काया प्रणित केला. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंसारखा उभयदृश्य अवतार समोर बसलेला असल्यानंतरही त्या व्यक्तीला झुकावंसं न वाटणं हे पूर्वजन्माची काही ना काहीतरी शिदोरी आहे. हे अहंकाराचे कार्य आहेत. पैसाला सुद्धा तीन दिवस स्वामी कळले नाही, पाय पुसण्यावरती बसवलं, तीन दिवस बसून ठेवलं. पाय पुसणं एक प्रकारे ते भाग्यवान झालं. पाय पुसण्याला खऱ्या अर्थानं स्वामींची किंमत कळली. जगातली सगळ्यात महागडी जागा स्वामींनी तिथं दाखवून दिली बाईसाला. जगातली सगळ्यात महागडी जागा ना, जगन्नियता आनंदाचा पुतळा, आनंदाचा सागर जर एका पाय पुसण्यावरती बसू शकतो तर आपणही आपल्या जागा बघितल्या पाहिजे. आपणही आपल्या जागेविषयी जे काही भांडण तंटे करत असतो त्या जागा खऱ्या अर्थानं शोधल्या पाहिजे आणि समजल्या पण पाहिजे. स्वामींसमोर आल्यानंतर माईम भट्टाने नुसता काया प्रणित केलेला आहे. शरीराला थोडंसं वाकवलेले, बसलेले, अहंकाराने मनामध्ये खूप ग्रंथांची रेलचेल चालू होती. पण जेव्हा स्वामींसमोर बोलायला लागले, एक एक ग्रंथांची पानं फाटून गेली, एक एक ग्रंथ गळून गेले, ग्रंथांच्या रुचा संपून गेले, श्लोक संपून गेले, तोडे संपून गेले आणि मग रिक्त उरला तो माईम भट्टाचा फक्त समोर असलेला अधिकारी देह, बोधवंताचा देह. आणि मग स्वामी त्यांना बोध देतात, जीव प्रपंचाचं ज्ञान करवतात. माईम भट्ट नतमस्तक झाले. हे बोधाचं कार्य आहे. म्हणून जीवनामध्ये नुसती फक्त भक्ती करत असाल तर पुढे चला. पुढे गेल्यानंतर तुम्हाला बोधाची पायरी आहे. ह्या बोधाच्या पायरीवरती तुम्हाला देव कळणार आहे. देव खऱ्या अर्थानं कळून घेण्यासाठी बोधवंत होणं गरजेचं आहे. जीव वेगळा आहे, प्रपंच वेगळा आहे, परमेश्वर वेगळा आहे, देवता वेगळे आहेत, याचं ज्ञान करून घ्या आणि झालेला बोधच तुम्हाला पुढच्या पायरीवरती नेऊ शकतो. झालेला बोध तुम्हाला देवापर्यंत घेऊन जाऊ शकतो. म्हणून बोधी होणं गरजेचं आहे. बुद्धत्वाला प्राप्त होण्यासाठी, बुद्धत्वाला म्हणजे ज्ञानीपणा, ज्ञानीपणाला प्राप्त होण्यासाठी, ज्ञानीर्भव होण्यासाठी आपल्याला ईश्वरीय ज्ञानाचा, ईश्वरीय तत्वज्ञानाचा बोध करून घेणं गरजेचं आहे. तुम्हाला कदाचित शंका येईल की बोध तर ईश्वर देतो, बोधाची शक्ती परमात्म्याकडे आहे. आपल्याला पुढच्या पायरीवरती उभं राहावं लागेल. पाणी सागरामध्ये कितीही जरी असलं पण त्याला भरून आणण्यासाठी रिकामी बादली घेऊन जावं लागतं. विहिरीमधलं पाणी आणण्यासाठी रिकामी बादली, नळाचं पाणी आणण्यासाठी एखादं रिकामं पात्र घेऊन जावं लागतं. तसं आपलं हे अधिकारी रिकामं पात्र आपल्याला देवासमोर न्यावं लागेल, तेव्हाच तो बोध आणि बोधाची शक्ती त्याच्यामध्ये भरेल आणि मग आपल्याला तो स्वयंप्रकाश असलेला परमात्मा कळेल. आज आपण वेद आणि बोध, काल वेद समजला, आज बोध समजलं, उद्या अनुसरण, नामाने अनुसरण ही साध्य होतं. आणि हे कार्य आपल्याला करायचं आहे की नामे वेद, नामाने वेद होतो, नामे बोध, नामाने बोध सुद्धा होतो. जितकं तुम्ही स्मरण कराल, जितकं तुम्ही जाप्य कराल, जितकं तुम्ही ईश्वराला आठवाल, तितका बोध तुमचा जिवंत होईल, तितकाच बोध तुमचा बळकट होईल. असा हा बोध आपल्या सर्वांना व्हावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. झालेली सेवा ईश्वर अर्पण करूया. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.